आधी हसणार भावा बहिणींना मी, कारण की रडून रडून माझं तोंड लय सुजलंय होय.
मग काय?
अ कभी खुशी कभी गम. जीवनातलं सगळं दिवस सारखं नसत्यात, थोडं सुखाचं असत्यात,
है जिसमें दम तो फक्त बाजीराव सिंगम.
हां थोडं सुखाचं असत्यात, थोडं दुःखाचं असत्यात. आणि त्या दुःखामध्ये पण सुख घेता आलं पाहिजे माणसाला, तोच आपला छोटासा एक प्रयत्न असतो. आणि त्यात तुमच्यासारखी जर भाऊ बहीण जर पाठीमागं असेल ना तर विषयच नाही होय.
हम्म.
मी काय म्हणते, चार पाच जणांनी जर वाईट बोललं ना तरी एक जणांनी जरी चांगलं बोलला तर तेवढंच मला लय भारी वाटतं खरंच. तर आता तुम्हाला सांगते, राजा इथं दवाखान्यात
हा हाय की.
आहे की दवाखाना ती गेट लावलं इकडं आहे का उघडं, इकडचं सकाळचं उघडते आणि तिकडं आपल्या इकडचं सकाळचं उघडते, ती परत तिकडं उघडते.
शिकुंड गेट चालू आहे.
मग इथं राजू असल्यानंतर ना तुम्हाला सांगते थोडंसं मला पण बाहेर बसायला भेटतं, नाही तर
ते पण गेलो सलाईन मी बघायला. सलाईन बघायला गेल्यावर परत त्याला डॉक्टर आल्यावर तर मग ती बीपी काय अजून कमी व्हायना म्हणल्यावर काय ही बाटली कुठली आणायला लावली.
इंजेक्शन आहे ते डोस आहे.
हा.
म्हणजे घडीभर बसली होती बाहेर मी, म्हणजे आईला जेवण घातलं मी आधी, म्हणजे आम्ही दोघांना पण जेवण घातलं, जेव घातलं, गोळ्या दिल्या, सलाईन लावली होती. मग सलाईन उलशिक संपत आली असं राजाला म्हणलं बघून ये सलाईन संपत आली का म्हणलं आईची, तिला म्हणलं थोडासा आराम कर.
तिथं एक हाय पेशंट, तिथं लय येड्यावानी करतोय.
हो ना,
हो, त्यांची मुलगी वैतागली.
मग काय ते डोक्यावरती हे झालेलं आहे.
ती काय होतंय, सलाईनच्या नळ्यावर ते येणं रोगातच हातात ना बाळा बाळा सलाईनची नळी निघली मी बघितली.
हम्म. हात सुचतोय म्हणून आईला पण हात हलवू देत नाही मी, तिथंच असते. मग
हम्म. थोडी राहिली ती सलाईन, मला पण जावं लागलं.
अजून राहिले काय त्यातले की?
मग काय, ते कोणते औषधच नाही राहत तुम्ही.
आता राजूला बसवलं होतं मी तिथं घडीभर, मी बाहेर बसले.
आणि आज तर भाऊ बहिणीनो निरंकार उपास आहे बघा आपला.
स्वामींवरती सगळ्यांना, स्वामींना तर सगळ्यांनी प्रार्थना केली, पण स्वामींवरती आपण सुद्धा संकट टाकलेलं आहे भाऊ बहिणींनो.
मी तर टाकलंय, सकाळी टाकलंय त्यांच्यावर संकट.
हां, आणि जी आपली इच्छा आहे ना ही आपण तिथं जाऊनच पूर्ण करणार. फक्त जी आमची इच्छा आहे ही आपण स्वामींनी पण पूर्ण करणार, ही विश्वास आहे आपल्याला स्वामींवरती.
हम्म.
तर तुम्हाला सांगते, पिंकीला म्हणलं होतं ड्रेस दे बाया मला, म्हणलं कपडे दे म्हणलं मला, असले तर कपडे तरी बदलते भाऊ बहिणीने. तर तुम्हाला सांगते बाथरूमची सोय आहे, पण इथं आंघोळीची ह्याची सोय नाही का नाही, आंघोळीची अजिबात तिथं सोय नाही. आणि कसली सोय म्हणजे आंघोळीची ह्याची काही सोय नाही. आता ब <laughs> मला बहिणींचं म्हणणं होतं की तुला काय आम्ही घरी जायला नाही लावलं किंवा तुला असं म्हणलं नाही की तू रात्रीची घरी जा म्हणून सकाळची घरी जा. तर का तुम्हाला राजूच सांगाल, मी सांगितल्यानंतर तुम्हाला वाटेल की ही प्रॉब्लेम सांगते काहीतरी. आता सकाळचं जायचं ते जवळ आहे का बाबा?
नाही नाही,
वालचंद नगर इथनं जवळ नाही बाबा बहिणीनं आमच्या इथनं लांब आहे.
ते मीच जाऊन येऊन करतोय.
राजू जाऊन येऊन करतो ती पण तुम्हाला सांगते सकाळचा डबा तुम्हाला सांगते तर पिंकीला बी काय प्रॉब्लेम असल्यामुळं आई काय आईला काय आपण दिलं नाही, तिला पण थोडंसं देवाचं ह्याचं पण कशाला उगा हाताने त्रास आहे का नाही.
हम्म. उद्या
हम्म मग त्यामुळे तुम्हाला सांगते मला जे डबा येतो ना तर मग मी खाती, ती पण किती खाती बाबा, किती खाल्लं
अर्धी भाकर खाली मग.
अर्धे खाल्ले नको, अर्धे संध्याकाळच्या ठेवले, ती पण त्यातले खाल्ली तर खाणार नाही तर भूक बी नाही. आणि काल मला ह्या दोघांनी बळ बळ मला जेवण घातलं, किती मी फक्त दोन घास खाल्ले ते भाताचं, ते पण तुम्हाला सांगते हे मला जेव जेव म्हणत होता, मी काही जेवले नाही. परत आई जेवण करायला बसताना आका मला म्हणा की आगा आगा काका खाकी आगा काका खाकी, म्हणून त्याला तुम्हाला सांगते बळ बळ मी दोन घास खाल्लं. आणि संध्याकाळी पण हे केलं, मग आईला नेलं. भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, आता माझ्या काही बहिणींचं म्हणणं आहे की नुसते औषध गोळ्यात दाखवू नको आईला, तू आहार म्हणजे आईला जेवण काय देते तू ही पण दाखवा आम्हाला, म्हणजे असं त्यांचं म्हणणं होतं. तर भावा बहिणी नका तुमची इच्छा तर मी मोडणार नाही, होय
मग काय दावलं की तरी
तुमची इच्छा मी मोडणार नाही, मी तुम्हाला सांगणार सगळ्या पद्धतीनं. आता कसं आहे माहिती आहे का आपलं,
ना आमच्यापाशी समजा असतं ते खरं असतं, ते आम्ही चोरून लापून आणि झाकून कुठलंही करत नाही. करायचंय तर दिल खोलके करायचं, काय असेल ते म्हणजे कसं आहे जे काय असेल ते खरं.
मग काय तर जे काय असेल ना
आता चाललोय घेऊन खरंच धावणार तुम्हाला चाललोय घेऊन म्हणून. आणि राहिला विषय
नको नाही बाटली कसली आता ते इंजेक्शन ते डॉक्टरांनाच माहिती. आता डॉक्टर चक्क म्हणजे सकाळच्या तुम्हाला सांगते साधारणपणे बाराच्या दरम्यान आहे का नाही मॅडम येते त्या ह्याला फिरीला येते त्या, आणि साडेचार चारच्या दरम्यान आहे का नाही डॉक्टर येतात आणि चेक करते बीपी ही ते
आणि परत त्याला मॅडम रातच्या अडीच वाजता तीन वाजता आणि ती झालं की मग सकाळीच
हे दिलेलं आहे आता इंजेक्शन
बघूया ते पडलं म्हणजे काहीतरी अजून कुठायचं
नाही पडत ते कात्र्यानं पडलं तरी फुटत नाही ते,
मग काय हे असं हाणायचं येत नाही
किती भीतोय राजू.
परत अजून आणावं लागेल की जाऊन येत.
तर तुम्हाला सांगते आम्ही इथं आहे का ना इथं हॉटेल आहे, त्या हॉटेलमधनं आम्ही जेवण आणतो. तर ऐंशी रुपयाला ताट आहे है का नाही. तर मग तुम्हाला सांगते का रात्री पण मी एक ताट घेतलं, तर मला ते म्हणत होतं म्हणजे तुम्हाला सांगते मला ते मावशी म्हणले की अजून काय घ्यायचं आहे का दीदी तुला, तर म्हणलं काय नको म्हणलं मावशी मला, म्हणलं तुम्हाला सांगते जेवण म्हणजे बाहेरनं जेवण नेऊन म्हणलं दवाखान्याचा खर्च हे करायचा म्हणल्यानंतर आपल्यासारख्याला पेलतंय का भाऊ बहिणी सांगा बरं तुम्ही. तर तुम्हाला सांगते आई पुरतं मी ताजं ताजं जेवण इथनं नेती, काय त्या मावशीला दया माया माझी आली असेल आणि आपलं शिल्लक राहिलं होतं तिच्या त्यांच्या म्हणे की आपल्या घरी न्यायचं असेल किंवा काय असेल त्याचं बिचाराने तुम्हाला सांगते बिचाराने तुम्हाला सांगते मला चार पुऱ्या आणि एक वडा मला तसाच दिला होता रात्री. होय तर आपला स्वभाव असा आहे भाऊ बहिणी तुमच्या माहितीच
मग काय कसं आहे मग आपल्याला म्हणजे आपण एक तर
आपण कुणी तुम्हाला सांगते कुणी मागून जर दिलं ना ते खाईन, पण आईला आता आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे ना कधीच एकटं सोडणार नाही आपला शब्द आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते. मग त्यात मग कोण चांगलं म्हणतं कोण वाईट म्हणतं ह्याचा विचार नाही करत बसायचं, हां नाही विचार करत जे आपल्या
ही बघायचं ना ते काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते आम्हाला आमच्या आम्हालाच माहिती आहे.
हां
आज मी पण तुम्हाला सांगतो तिथं सोडून येतोय पोरग तर रातच्यापासून रडतंय.
राजाचं पोरगं तर तुम्हाला सांगते रातच्यानं रडतंय, का रडतंय हेच काय कळायला मार्ग नाही.
हा
रातच्यानं रडते तरी पिंकीला म्हणलं बाया त्याला ना मालिश मालिश कर म्हणलं त्याची, आंघोळ बिंघोळ घाल म्हणलं त्याला. आणि त्यात मायरू तुम्हाला सांगते मायरी मायडी बी काल आली होती.
परत ही माझं अजून वेगळंच वाढलं या.
त्या राजाचं वेगळंच वाढलंय, माझा अंगठा वेगळाच नासला या. त्यात वेगळंच तुम्हाला सांगते दुखणं ते उद्भवलं.
काय हेच आहे आता हे बघायचं काय नेमकं.
म्हणजे एक ग्रहमान लागलं म्हणजे काय थोडं महाग लागलं नाही, पण आपलं जे महाग लागलं ना हे आमचं काय हेतू आहे रायाचा आणि माझा.
आणि ही माझं क आमचं म्हणजे माझं तर लय वेगळं आहे.
बघू
मी मला त्रास किती होईल तेवढा मी सहन करू शकतोय.
नको हे असं असं झालंय त्याला.
हो मग आपला त्रास किती का आपल्याला व्हायला, पण पुढला माणूस हसत खेळत राहिला पाहिजे एवढंच मला तर कळलं.
पण होय रे, तू पळस देवला एवढं पैसे घातलं तीन चार हजार रुपये दवाखान्याला ते सगळ्या, कसं काय बरं फरक?
जे परत त्याला गेलोय कुठं आता, हेच पुढं वाढलं नाही होय डॉक्टरला दावायला. मग त्या औषध गोळ्या संपल्या नाही त्या होय, तीन महिन्याचा कोर्स आहे ती.
बऱ्याच भावा बहिणींची म्हणणं आहे की राजा जवळ होता, मग राजानं कसं काय एवढं होऊ दिलं, आईला कसं काय नेलं नाही दवाखान्यात.
आता आहे ना, तुम्हाला तर माहितीच आहे की माझा परपंच माझ्या मागं भावा बहिणींनो, तुम्हाला आता सांगायचं म्हणलं तर आता मी पण काय मागं मोहरं सरणारातला नाही.
परपंचाचा जाऊ द्या विषय काय माहिती आहे भाऊ बहिणींनो,
परपंचाचा नाही, मी घरात माझ्या सात दिवस काय झालं काय होतं काय नव्हतं त्याच्यामुळं
तुम्हाला सांगते हो का, राजूला परपंच आहे, मला बी परपंच आहे, पण त्यात विषय काय झाला माहिती आहे का, आई सांगत होती वारंवार सांगत होती, पण त्यात विषय असा झाला की तुम्हाला सांगते मी तिकडं राजा तर लय सकाळचं कामाला जातो, सहा साडेसहा वाजता तो कामाला जातो.
सकाळचं संध्याकाळी सहाला साडेसहाला सातला
हा आणि मग ही घरात आपली बसायची खुर्चीवर ह्याच्यावर, आणि तिनं म्हणजे होता होता ही एवढं प्रकरण वाढल
कुणाला माहिती आहे तेव्हा.
कधीच विचार नव्हता केला, स्वप्नात पण नाही.
आणि तिचं म्हणजे कसं की सारखंच दुखायचं आणि गाडीवरनं ती मग उतरताना म्हणली होती की माझा पाय दुखतोय आवीन ते गेल्यानंतर.
हम्म हा विषय काय झाला
मग मी कसं म्हणलं की आता गाडीवर म्हणल्यानंतर मग कसं झालं असेल, थोडासा मुरगाळला असेल किंवा इतर गोष्ट कुठंतरी काहीतरी लागलं फेगलं असेल म्हणून दुखत आहे.
म्हणजे तो हा तुम्हाला आठवतं का भाऊ बहिणीनं, आई माझ्याकडे होती आणि आई माझ्याकडे होती ना, आमच्या गावची जत्रा झाली. जत्रा झाली तर मला काय म्हणली की योगिता मी दोन तीन दिवस आधी जाते आणि घरात म्हणली बाजार ही आणती जत्राला आल्यावर. तर तुम्हाला सांगते त्यात काय विषय झाला, तिनं गावातनंच बाजार भरला होता, ज्वारी ही आणली होती, पण तिथं आमच्या गावात महाग ज्वारी भेटली म्हणून तुम्हाला सांगते यात्रा ही झाल्यानंतर मी बी यात्रा करून घरी ही गेली का नाही, मग काय ह्यांच्या मनात आलं तुम्हाला सांगते ती लिमगावला गेली. आता लिमगावला गेली कोणाच्या आव्याच्या गाडीवर गेली. आता आव्याच्या गाडीवर गेल्यानंतर ना आव्याची गाडी उंच म्हणजे अशी ही हाया उंच गाडी आहे आव्याची. मग तुम्हाला सांगते ती काय म्हणली, बाया माझा पायस म्हणली असा असा झालाय म्हणली गाडीवरनं उतारल्यावर. मग त्याच्यावरती आम्ही काय केलं असं दुर्लक्ष देण्याचा प्रयत्न केला जरा, म्हणजे ती म्हणायची असं झालं तसं झालं, आम्हाला म्हणजे की बाबा गाडीमुळे ह्याच्यावर झालं असेल आहे का नाही होय.
मग काय
पण होता होता तर ते जरा दुसरंच प्रकरण वाढवून बसलं. पण असू द्या त्याला, पण वेळेत तुम्हाला सांगते वेळेत देवाने पण आपल्याला साथ दिली आणि वेळेत आपल्याला देवाने दाखवून दिलं होय.
मग काय
आणि वेळेत मी आली ही लय महत्वाचं आहे. नाहीतर राजा पण तुम्हाला सांगते त्याच्या पद्धतीनं कामाला गेला असता, मी पण माझं म्हणलं असतं मला घराचं काम करायचं आहे घरात.
त्या दिवशी रात्री मी संध्याकाळचं तसंच कामावून राहील.
घराचं काम करायचंय. मी बी म्हणत बसले असते, राजा म्हणला असता मी जातोय कामाला, हे अजून दुसरं काहीतरी कुठं होऊन बसला असता. होय.
हम्म बरं मी जातो आता, सलाईन संपले काय ते बघावं लागेल मला.
बरं जा जा. आता राजू आहे तवर मी बसले होते आता घडीभर बाहेर, आता मी पण जाते.
तर मी पण जाणार थोड्या वेळाने भाऊ बहिणी.
हा त्याला बी लवकरच लावते जरा, पोरगं रडते घरी, असा विषय झाला.
हम्म.
सलाईन संपली आहे ना? चला असू द्या, आता जाते मग मी पण.